नमस्कार मामा, किती बैल आणलेत आज?
नमस्कार नमस्कार भाऊ. सोळा बैल आहे भाऊ, सोळा.
बरं, आजची संपूर्ण खरेदी कुठली तुमची?
आजची संपूर्ण खरेदी आपली वाली निपाणीची, निपाणी शंकेश्वर.
निपाण्याची का? बरं, तर निपाण्याची खरेदी मित्रांनो बघू शकता, टॉप क्वालिटीतले बैल आज आलेले आहेत. शेती कामासाठी जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीतली बैलजोडी खरेदी करायची असेल, गॅरंटीची खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करू शकता. व्हिडिओ संपूर्ण बघा, संपूर्ण व्हिडिओमध्ये संपूर्ण जोड्या तुम्हाला दाखवणार आहेत, त्यांच्या क्वालिटी कशा आहेत आणि काय किमती राहणार आहेत, दाताला कसे आहेत, त्याचं संपूर्ण माहिती राहणार आहे.
हे सहा सहा दाते भाऊ दोन्ही.
ही सहा सहा दाते आहे का?
हा, तिचे सांगायला एक दीड लाख रुपये.
बरं, काय किंमत याची? दीड लाख रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. किमतीवर जाऊ नका, किमती सांगायच्या राहतात, कमी जास्त होऊन जाणार आहे शंभर टक्के व्यवहारामध्ये. आणि मार्क्या पैशाचेच तुम्ही स्वतः मालक राहणार, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे, कामाची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
गॅरंटी, फुल गॅरंटी.
बघू शकता जोड, संपूर्ण व्हिडिओ बघा, संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण जोड्यांचं माहिती जी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर ही जोडची काय किंमत लावली तुम्ही?
ही जोडचे सांगायला एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार रुपये. दातालाही
स- चार सहा आहे.
चार आणि सहा दाती मित्रांनो, बघू शकता. कामाची हिची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
संपूर्ण संपूर्ण.
तर मित्रांनो कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे, बैलगाडा वखर सर्व रेडी आहे. तर निश्चिंत राहा आणि कामाची संपूर्ण गा गॅरंटी असल्यामुळे काही कुठल्याही गोष्टीची अडचण या ठिकाणी होणार नाही आहे. तर ही जोड
यांचे सांगायला एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. यांची पण संपूर्ण गॅरंटी येणार आहे.
संपूर्ण संपूर्ण सगळ्या सगळ्या मार्का पैशाचा मालक आपण.
बरं, मारक्या बशाचे तुम्ही स्वतः मालक राहणार. तर तुमच्याकडे बदलीचा व्यवहार पण तुम्ही करून घेता ना?
मग मग बदलीचा विचार.
तर जर तुम्हाला बदली करायची असेल मित्रांनो किंवा डायरेक्टली जोड घ्यायची असेल तर ती पण घेऊ शकता, बदलीचा व्यवहार पण ते करू शकता मित्रांनो. हिची
हिचे सांगायला दोन एक्कावन्न आहे भाऊ.
दोन एक्कावन्न आहे मित्रांनो. या व्हिडिओ ही जोडचा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे आपण, शॉर्ट व्हिडिओ, तो पण बघा संपूर्ण. एकच नंबर क्वालिटीतली जोड आहे, संपूर्ण बाजारामध्ये अशी जोड तुम्हाला कुठेच भेटणार नाही, अशी जोड या ठिकाणी आलेली. तर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता. आपल्या व्हिडिओमध्ये संबंधित व्यापाऱ्यांचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून आपण या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष बघून जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. बरं, ही
याचे सांगायला एक साठ आहे.
एक लाख साठ हजार. दातालाही
हे सहा सहा आहे दोन्ही.
दोघं सहा सहा दाती मित्रांनो. बघा, एक लाख साठ हजार सांगायची किंमत आहे. जोड म्हणजे जोड आहे, जोडची संपूर्ण गॅरंटी या ठिकाणी हिची पण येणार आहे. हिचा कलर तर एकच नंबर कलर आहे हिच्यावाला.
तिचा कलर एकच नंबर आहे, कलरावरच आणली तिला.
हां हो, कलर भारी आहे तिच्यावाला. बरं, काय किंमत हिची?
तिचे सांगायला दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. आणि दातालाही चार सहा.
चार सहा.
मित्रांनो उंच पूर्ण हायटेड जोड आहे, कोणाकोणाला हायटेड जोड लागते. चार सहा दाती आहे आणि चांगल्या क्वालिटीतली जोड आहे.
पुढे उभा राहणार बैल.
आणि जोडचा जो कलर आहे तो कलर फार वेगळाच कलर आहे, त्याच्यामुळे तुमची जोड आहे ना लाखात पण उठून दिसणार आहे, अशी गर्दीमध्ये पण उठून दिसणार आहे की ही जोड तुमची असं. तर ही जोड पण तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. तिकडची
यांचे सांगायला एक लाख रुपये दात.
सांगायला एक लाख रुपये आहेत. दात चार दात आणि सहा दात आहे मित्रांनो.
हा, चार दात सहा दात आहे.
चार दात सहा दात आहे, एक लाख रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार आहे. आपण बघू शकता जोडची क्वालिटी. जर तुम्ही खरेदी करायची असेल तर तुम्हाला स्वतः या ठिकाणी यावं लागेल. स्वतः येऊन या ठिकाणी तुम्ही बैलाची पाहणी करून मग त्यानंतर आपण खरेदी करू शकता. संबंधित व्यापाऱ्यांचा आपण नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करा आणि त्यानंतर या ठिकाणी या, म्हणजे तुम्हाला ते त्यांच्याकडे असलेल्या उपस राहिलेल्या ज्या जोड्या आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात येतील आणि त्यानंतर आपण खरेदी करू शकता मित्रांनो. बघा बघा जोड मित्रांनो, गिऱ्हाईक आलेले बघून राहिले, बारीक पास करतील ते, त्यानंतर आपण व्हिडिओ बनवू शकतो त्यांचा.
इससे भारी तेरा गुलाम बन जाऊंगा मैं मार्केट में, मंडी में कभी बैल भारी निकले ना तो भारी रहे ना तो गुलाम बनूंगा मैं तेरा. चार दांत छह दांत बोल के.
नाना, हे जोड लावायची का सिंगल सिंगल विक्री?
नाही शिक हे
सिंगल सिंगल विक्री काय? बरं, दाताला किती आहे?
दोन दात.
दोन दाती आहे का? काय किंमत याची?
त्याचे एक्केचाळीस हजार रुपये.
एक्केचाळीस हजार रुपये. गाडा गाडाला चालू आहे का सध्या? गाडी उभा करून हा तर झोपलेला नाही, पण गाडा चालू शकते बुवा असं.
आपण काय चालू आणेल त्याच्या झुपेल नाही अजून. हा चालू चालू.
तर मित्रांनो दोन दाती आहे, क्वालिटी चांगली आहे, एकच नंबर क्वालिटी बघू शकता आपण. तर जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करू शकता. चांगली हाईट आहे आणि चांगला कलर पण आहे त्याच्यावाला, मस्त क्वालिटीतला आहे. ही जोड
एक जोडे करतात करताय.
कर्जात करून राहिली ही जोड. बरं बरं, हा गरीब दिसताय ते मला, गरीबच आहेत ते.
गरीब आहे, झुपणी आहे. झुपणी पण एकदम काचे,
हां, जुपणी पण भारी आहे आणि कामाची काही गॅरंटी आहे त्यांच्यावाली, काही वाण झाली बिनधास्त आहे डायरेक्ट.
संपूर्ण गॅरंटी आहे.
आजच झुपून घ्या तुम्ही.
हो, कुठे झोपा
तर काय किंमत जोडची?
सांगायला पंच्याहत्तर आहे.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये. बरं, व्यवहारात कमी जास्त करून घेणार ना? तर शंभर टक्के कमी जास्त करून घेणार आहेत मित्रांनो. आणि जोड म्हणजे अशी आहे की आजच तुम्ही झोपून घ्या आणि कुठलंही काम करून घ्या, अशी जोड आहे, गरीब आहे, शांत आहे. तर नक्की संपर्क आपण करू शकता जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर. मोजक्या दरात भेटणार आहे, कमी जास्त व्यवहारामध्ये शंभर टक्के होणार आहे, तर नक्की संपर्क करू शकता मित्रांनो.
जाय ना म्हणा तापमार देणार ही सर दे.
आदत जोडचा व्यवहार चालू आहे. नाना किती मध्ये झाला व्यवहार?
फुकट देऊन दिले ते. व्हिडिओ नको का व्हिडिओ नको.
नाम बोलो.
नाम बोलो.
अनिल धारवे. कहाँ से आए आप?
पाच समाल.
पाच समाल.
पानसमर एम पानसमर एम पी हून आलेले आहेत मित्र, पानसमर मधून आलेले आहेत मित्रांनो.
बापरे, पाच सहा महिना आहेत रे भाऊ.
एम पीचे गिरायक होते, त्यांनी आदत जोड खरेदी केलेली. किती मध्ये आलेला व्यवहार?
व्यवहार पंचेचाळीस ला.
पंचेचाळीस हजारामध्ये ही आदत बछडे घेतलेले आहेत दोन मित्रांनो, बघू शकता आपण. नाना आयरे यांच्या दावणीतील आदत बछडे होते, त्यांनी खरेदी केलेले आहेत. एम पीतून गिरायक आलेले होतं, आदिवासी आहेत, तर त्यांनी खरेदी केलेले आहेत. तर फार लांबून गिरायक येतात मित्रांनो. तुम्हाला अशी खरेदी करायची असेल तर नक्की आपण संपर्क करू शकता या ठिकाणी. तर तुम्हाला जसे पद्धतीचे बैल पाहिजेत तसे बैल किंवा आदत बछडे तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होऊन जातील मित्रांनो.
प्रसिद्ध व्यापारी नाना रे, प्रसिद्ध व्यापारी छोटू शेठला भारी ते देवानी आज नाही ना साडे बावीस आणि तेवीस नाही असं नाही माग माग बोला डायरेक्ट सांगितलं मी तुमले.
मस्त आहे ते.
पण तेवीस हजार रुपये नाही ना, नाही होणार, नाही होणार, नाही होणार. भाजी वासरू आहे. सत्तावीसले नेवाने दिल्या, जाऊ द्या, जाऊ दे. काय येते ना मग घडी घडी पालचटपणा करीत.
नाही रे भाऊ. नाही, बस सत्तावीस द्यावा ना.
सत्तावीस बोल उसका एक नंबर बछड़ा है ये, इसको बोलते बच्चा कर्नाटक.
बावन्न हजाराला मागताय, सत्तावन्न हजार सांगितले.
बरोबर, हो हो,
बरोबर
सर्वांना कळून चुकलेलं व्यवहार कुठे होणार आहे?
व्यवहार कुठे होणार आहे?
गाडी भैया पंपम की कितीही बोला,
शंभर टक्का.
बरोबर,
कितीही बोला, थोडं आहे, देणार म्हणजे देणार. थोडं जवळ त्यांनी यायचं, थोडं मी येणार.
शंभर टक्के. हम्म
बरोबर आहे.
हा, तुम छोड़ देंगे, दूसरा कहा जाएगा.
नहीं बोर्ड नहीं ना, नहीं छोड़े, छोड़ने का मन ना वो तो ऑलरेडी बोर्ड दे
हाँ, तुम हलते, मैं क्या बोल रहा ईशार, तुम हलते नोट है.
नो तो है दे दे दो आपने भरोसे बैठ दे दो
हाँ, इतनी कम कीमत कोई बोलता नहीं. सामने वाले को लगता नव्वद बोलते, देने के नहीं, ऐसा रहता.
सेठ नहीं काटा
दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं.
बरोबर.
इथं काम मनमोकळं आहे, झाकून झोकून नाहीये. हा,
बस दे दिया नहीं मान रहा गाड़ी ले आपण
अरे शिक्का आहे शिक्का. अरे आवळे जावळे शिक्का म्हणता यांना, शिक्का शिक्का म्हणता शिक्का.
दात पाहिजे दात पाहिजे
अठ्ठावन्न हजार सांगितले, बावन्न हजार लागलेले. याला म्हणता शिक्का.
सेठ मला काय दे दिया
नाही,
चालेल इथे मी का इथे दादा
नहीं होता यार, गाडी पंप की
हा
ठीक आहे. त्यांचे बावन्न त्रेपन्न, माझे सत्तावन्न.
हम्म हम्म
सर्वांना कळून चुकलेलं आहे. यावर कुठे मारू ताप? सर्वांना कळून चुकलेलं आहे,
हो मी काय पन्नास हजार पंचावन्न म्हणताय
सर्वांना कळून चुकलेलं आहे.
बावन्न होईन तर होईन, नाही होईन तर नाही होईन, काही विषय नाही.
जर सांगतो नाही का हे सब बात गलत आहे, देऊ शकतो त्यांना पडलं देतील, आपल्या पडलं घेऊ. हे त्रेपन्न हजार बोल सोडा नाही त्रेपन्न आहे ते म्हणजे त्रेपन्न.
पंचावन्न, एकसष्ट हजार,
हा गाडी
एकसष्ट हजार. दादा पैसे लई कमवतो माणूस, पण गिरेक आल्यावर वापस नाही.
हम्म बरोबर. नाही,
फक्त त्रेपन्न हजारला दिलेले. दादा नाव सांगा तुमचं.
फक्त त्रेपन्नला. बोला, नाव सांगा. या इथं या,
या इथे, या इथे, इथे या, इथे या.
चेतन
सांगा नाव सांगा.
बघा लहान शान. सांगा नाव.
चेतन
गाडी गाडी
चेतन पाटील, जारगाव, पाचोरा.
चेतन पाटील, दारगाव, पारोड, पाचोरा.
चेतन पाटील, जारगाव चौफुली.
बरोबर.
चेतन पाटीलला आपल्या नावावर आले वापस नाही, फक्त त्रेपन्न हजारला दिलेले वासर.
नाही, फक्त त्रेपन्न हजारला.
हा दादा, साठ एकसष्टची थाप आहे, चार चार दात वासरे, फक्त त्रेपन्न हजारला दिले.
बरोबर, त्रेपन्न हजारला दिले.
दादा मान्य आहे का? दिल्या घरी सुखी राहा, जिओ हर जीने दो, वापस नाही.
सुखी राहा, जीने दो. नाही, वापस नाही.
गिरेक नावावर आल्यावर वापस पाठवणारच नाही.
बिलकुल.
फक्त ठेप्यावर बोला. हे पंचावन्नचा व्यवहार झाला असता, पण दोन हजार साठी व्यवहार मोडणार होता, आपण मोडला नाही, आपण जोडून टाकला.
बरोबर. हम्म नाही, दिला म्हणजे दिला. बरोबर.
जाऊ दे.
चला.
थांबा दोन मिनिटं.